चार चार्ट आणल्या पाच शंभर गदा पटकवल्या देशातला सर्वात महागडा पैलवार म्हणून त्या सिकंदरची ख्याती आहे एक जमीन आहे माझ्या गावातून त्याच्या गावात अवघो पंधरा किलोमीटरचा अंतर आहे समीर ढोले साहेबांच्या जो विश्वास टाकण्या योग्य करतो आणि तो विश्वास साथ ठरलेला आहे या कमिटी भाऊसाहेब पडळकर उत्तमदा फडतरे हे पंच आणि समोर घोला कुस्तीला प्रारंभ झालेला आहे मनगटाला मनगट भिडलेला आहे काहीतरी घडत हे कौतुक गोर। हे कसं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब या महाटाच कीर्ती महाटाचा मान बिंदो यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं सर्वश्रेष्ठ मैदान बारावती तालुका कुस्ती संघ वा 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 दो नो पक्षी गयो दो नो गयो हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा काहीतरी घडत आणि घरात एक तयार करा असलं फक्त धक्का असं घरात असल्यावर होईल का माझा टोकरा टोकरी मनान मनगटानं आणि मेंदून तयार करा मनगटानं ज्या झालं आणि मेंदून कमी झालं तर ते गावगुंड म्हणते समाजाला घातक ठरतय पालक लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर हमालाच पोरग देशातला मोठा परिवाना इंग्लिश मध्ये एक फादर हा साहे, पवार साहेब असावा पवार साहेबांच्या सारखा मला आनंद झाला मी धन्य झालो पवार साहेबांनी हात केला माझ्या जीवनाचं सार्थक झालं आता उद्या आलं तर जायला तयार आहे काय हर्षवर्धन भाऊ म्हणजे दादा काय करत आहे आता देव पिऊ भेटत नाही कोणाला सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेट मध्ये सोनं झालं तस पवार साहेबांनी ज्यांच्या मजा टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेलं कारण की पवार साहेब अजा विचार इथं काय वा वा पका एडू नका वळू नका ए एक वळू नका आणि एक Yo